थेट इटलीचा पिझ्झा मिळतोय कोल्हापुरात. अहो, कोल्हापुरात पहिल्यांदाच फेमस इटलीचा पिझ्झा मिळतोय. असलं मोठं बोलवून गंडवायची गरज नाही, कारण की या ठिकाणी अनलिमिटेड पिझ्झा खरंच चालू झालेला आहे कोल्हापूरमध्ये देवकर पाणंदला. नुसता पिझ्झा नाही, पावभाजी आणि वीस प्रकारचे कोल्ड सॅलेड फक्त दोनशे तीस रुपयाला अनलिमिटेड. देवकर पाणंद तलवार चौकामध्ये the pizza in, Devkar Panand रोडवरून साने गुरुजीकडे जाणाऱ्या रोडवर. या ठिकाणी आहे फ्रेश आणि प्रशस्त असा एम्बियन्स, त्यामुळेच व्हायला लागले ना गर्दी. या ठिकाणी चायनीज सूप आणि टोमॅटो सूप मिळणार एकदम अनलिमिटेड. एक वाटी घ्या किंवा दहा वाट्या प्या, किती पण प्या. दाल तडका आणि जिरा rice unlimited, noodles unlimited, pasta unlimited, French fries unlimited, special chaat item आणि स्पेशल पावभाजी सुद्धा अनलिमिटेड. सकाळी तीन पर्यंत दोनशे तीस रुपये आणि तीन नंतर दोनशे सत्तर रुपयेला. या ठिकाणी पिझ्झाचा बेस एकदम ताजा तवाना बनतो. सगळे पदार्थ दुपारी आणि संध्याकाळी दोन वेळा रिफिल केले जातात. मी स्वतः टेस्ट केले. तुम्हाला अशा पद्धतीचं फ्रेश एकदम अनलिमिटेड पद्धतीचं जेवण आवडत असेल आणि तुम्हाला चायनीज पिझ्झा, पास्ता हे पदार्थ आवडत असतील तर नक्की या ठिकाणी भेट द्या. कोल्हापूरमध्ये आता सहा सात महिने झाले चालू झालेला आहे, नवीन आहे, त्यामुळं एकदम फ्रेश आहे. या ठिकाणी चार प्रकारचे पिझ्झा सुद्धा अनलिमिटेड मिळतात आणि त्यानंतर शेवटी एकदा आईस्क्रीम मिळतंय.